दहशत माजवणारा तडीपार आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट-२ ची कारवाई. नाशिक शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगाराविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी दिल्या आहेत. या निर्देशानुसार गुन्हे शाखा युनिट-२च्या पथकानं धडाकेबाज कारवाई करत एक तडीपार आरोपीला अटक केली आहे. गुन्हे शाखा युनिट-२ कडील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नाशिक रोड परिसरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार नितीन फुलमाळी आणि संजय पोटिंदे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी हर्षद उर्फ कच्ची नंदू त्रिभुवन, वय वर्ष 26, राहणार जलशुद्धीकरण केंद्र, नाशिक रोड, हा नाशिक रोड न्यायालयाच्या मागील भागात हातात धारदार कोयता घेऊन लोकांमध्ये दहशत माजवत आहे. तात्काळ ही माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना कळवण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट-२च्या पथकानं घटनास्थळी सापळा रचून आरोपी हर्षद त्रिभुवन याला रंगेहात ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून 500 रुपये किमतीचा धारदार कोयता जप्त करण्यात आलेला आहे. तपासणी अंती असं निष्पन्न झालंय की आरोपिताला 2 वर्षासाठी नाशिक शहर व ग्रामीण जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. तरीही तो शहरात अनधिकृतरित्या वावरत होता. या प्रकरणी पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपी विरुद्ध कलम 142, 135 महाराष्ट्र पोलीस कायदा आणि भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीला नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. कारवाईतील अधिकारी. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट-२चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे आणि प्रवीण वानखेडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.